छावा चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली आहे. हा सिनेमा कलेक्शनचे रोज नवीन रेकॉर्ड करत आहे. पण आता हा सिनेमा बघितल्यानंतर एक वेगळीच बातमी समोर आली आहे. बुरहानपूरच्या असीरगड येथे एक अजीब प्रकार घडल्याचे समोर आले असून येथील गावकरी डोक्याला टॉर्चवाले हेल्मेट, मोबाईलचा टॉर्च सुरू करून रात्रीच्या अंधारात माती चाळताना दिसत आहेत. याला छावा हा सिनेमा कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर सर्वांनाच बुरहानपूर हे औरंगजेबाचे प्रिय शहर असल्याचे कळले. या शहरात त्याचा खजिना लपवलेला असल्याचे चित्रपटात दाखवण्यात आले होते. चित्रपटातील हा प्रसंग आणि असीरगड येथे उठलेली अफवा यामुळे लोकांनी शेतात धाव घेत सोन्याची नाणी शोधण्याचा प्रयत्न केला आहे. बुरहानपूर शहरापासून 18 किलोमीटरवर असीरगड किल्ल्याजवळून राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम करण्यात येत आहे. त्यासाठी खोदकाम सुरू आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी एका बांधकाम कंपनीने खोदलेली माती ही एका व्यक्तीच्या शेतात टाकली होती. त्यात काही कामगारांना धातूची नाणी सापडली, तर अनेकांनी छावा चित्रपटातील बुरहानपूर लुटीचा संदर्भ देत या ठिकाणी औरंगजेबाचा खजिना दडल्याची अफवा पसरवली. त्याचा जो व्हायचा तो परिणाम झाला. हा खजिना काढण्यासाठी असीरगड येथीलच नाही तर आजूबाजूच्या लोकांनी किल्ला परिसर आणि राष्ट्रीय महामार्गालगतच्या शेतात खोदकाम सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे या नागरिकांकडे मेटल डिटेक्टर सुद्धा आहेत. त्यातील काही लोकांना नाणी सापडल्याचा दावा करण्यात येत आहे. मध्य प्रदेशातील बुरहानपूर ही मुघल छावणी होती. ते दक्षिण आणि उत्तर भारत जोडणारे मुख्य शहर होते. तर सागरी मार्गाने येणाऱ्या वस्तू या बुरहानपूर मार्गेच दिल्लीकडे जात होत्या. तर या शहरात मुघल नाण्यांची टाकसाळ सुद्धा होती. देशातील विविध मोहिमांनंतर ज्यावेळी सैनिक या छावणीवर येत त्यावेळी ते आजूबाजूच्या शेतात त्यांच्या लुटीचा माल खड्डा खोदून लपवून ठेवत असत असा दावा आहे. त्यामुळेच आता या परिसरात लोक खोदकाम करत आहेत. रात्रंदिवस या ठिकाणी लोक माती चाळण्याचे काम करत आहेत. चार पदरी रस्त्याच्या बांधकामादरम्यान खोदलेल्या मातीतून अनेक महिलांना सोन्याचे नाणे सापडल्याचा दावा एका स्थानिकाने केला आहे. तो म्हणाला की हा खजिना बुरहानपूरच्या असीरगडमध्ये पुरला आहे. असे म्हटले जाते की प्राचीन काळी सैनिक युद्धानंतर लुटलेला खजिना येथे खड्डा खणून पुरत असत. खरंच या ठिकाणी औरंगजेबाचा खजिना असेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.